नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना shlok dadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातील चौथा गुरुवार, म्हणजेच की शेवटचा गुरुवार आहे. तर याच दिवशी एकादशी पण आहे. त्यामुळं मग आता बऱ्याच महिलांना असा प्रश्न पडला आहे की मग चौथ्या गुरुवारी आपण माता लक्ष्मीचं जे शेवटचा गुरुवार असल्यामुळे उद्यापन करावे का नाही, किंवा मग काही महिलांना जर सेवा किंवा उपाय वगैरे करता आले नसतील तर त्यांनी मग हा जो शेवटचा गुरुवार आहे त्यामुळे हा जो उपाय आहे तर हळदीचा उपाय आहे, तर तो उपाय केल्यामुळे काय होतं की आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट होते, आपली कोणतीही कठीण इच्छा वगैरे असेल तर ती इच्छा पूर्ण होते, किंवा आपल्या घरात भरपूर पैसा येतो पण टिकून राहत नाही, जी पण काही इच्छा असेल ती इच्छा मग नक्की पूर्ण होते. कारण हळदी आपला गुरुग्रह बळकट करते, त्यामुळे आपण जे पण काही उपाय वगैरे सेवा वगैरे करतो त्याचं फळ आपल्याला नक्की मिळतं. तर मग हळदीचा असा कोणता उपाय करायचा आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे हळद ही माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय असते आणि मग हळद आपला गुरुग्रह पण बळकट करू शकते. तर मग आपला गुरुग्रह जर बळकट नसेल तर मग आपल्याला सतत काय ना काय अडचणी येत असतात आणि आपला गुरुग्रह जर बळकट असेल तर आपल्या ज्या पण काय अडचणी असतील त्या अडचणी दूर होण्यास मदत होते. तर मग हा जो उपाय आहे हळदीचा उपाय, तर हा उपाय कोण करू शकतं? तर हा उपाय घरातील महिला, मुलगी म्हणा, कोणीही हा उपाय करू शकतं. पण तुमच्या घरात जर महिलांना मासिक धर्म असेल तर मग महिलांना हा उपाय करता येणार नाही, त्यावेळेस मग घरातील मोठ्या मुलीने वगैरे हा उपाय केला तरी हरकत नाही. तर मग नंतर काय करायचं आहे, आता आजच्या दिवशी म्हणजेच की मार्गशीर्षचा चौथा गुरुवार आहे आणि मग एकादशी असल्यामुळे आजच्या दिवशी म्हणजे ज जी पण काही तिथी वगैरे असते त्या दिवशी मग तीर्थ ठिकाणी स्नान करण्याला सगळ्यात जास्त महत्त्व आहे. आपल्याला प्रत्येक वेळेस तीर्थ ठिकाणी जाऊन स्नान करणं शक्य होत नसेल, तुमच्या जवळपास कुठे जिथे कुठे राहत असाल तिथे जर तीर्थ ठिकाण असेल तर त्यावेळेस तुम्ही तिथे जाऊन स्नान करू शकता आवर्जून. जर नसेल शक्य होत तर त्यावेळेस मग काय करायचं आहे, सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठल्यानंतर मग ज्यावेळेस तुम्ही आंघोळ करणार असाल त्यावेळेस मग काय करायचं आहे, तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे आणि थोडीशी हळद टाकून मग स्नान करायचे आहे. यामुळे काय होते की हळद टाकून स्नान केल्यामुळे आपला गुरुग्रह बळकट होतो आणि आपल्या शरीरातील नकारात्मकता निघून जाण्यास मदत होते. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही मग दररोज करू शकता किंवा तुमच्या घरातील एखाद्या व्यक्तीला नोकरीमध्ये यश मिळत नसेल किंवा पाहिजे तशी नोकरी मिळत नसेल किंवा एखादा व्यवसाय करत आहे किंवा सतत काय ना काय अडचणी येत असतील तर खास त्या व्यक्तीसाठी हा उपाय करायचा आहे की थोडीशी हळद घ्यायची आहे आणि मग कच्चं दूध घ्यायचं आहे, त्याचं एकत्र मिश्रण बनवायचं आहे आणि अंगाला लावून मग आंघोळ करायची आहे. हा उपाय तुम्ही दररोज केला तरी हरकत नाही, कारण हळदीमुळे आपल्या शरीरातील तर नकारात्मकता दूर होते, आपलं मन प्रसन्न राहतं आणि मग माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती राहते आणि आपला मग गुरुग्रह पण बळकट होतो.
यामुळे काय होतं, आपल्या ज्या पण काही इच्छा असतील त्या इच्छा पण पूर्ण होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे गुरुवार असल्यामुळे मग आपण प्र इतर गुरुवारी तर आपण हळदीचं उंबरटा लेपन करतोच. त्याचप्रमाणे मग काय करायचं आहे आपल्याला आजच्या दिवशी, मग उंबरटा लेपन केल्यानंतर कुंकवाने स्वास्तिक काढायचं आहे आणि स्वास्तिक हे शुभतेचं प्रतीक मानलं जातं हे सगळ्यांना माहितीच आहे. त्यामुळे मग आज एकादशीचा योग आहे आणि मार्गशीर्षचा चौथा गुरुवार म्हणजेच की शेवटचा गुरुवार आहे. त्यामुळे मग ह्या ज्या सेवा आहेत तर त्या सेवा आणि उपाय आवर्जून करायचे आहेत आपल्याला, कारण ही संधी आपल्याला वर्षभर पुन्हा नाही. ज्यावेळेस मार्गशीर्ष महिना येईल पुढच्या वर्षी त्यावेळेसच मग आपल्याला ह्या ज्या सेवा उपाय वगैरे आहेत माता लक्ष्मीच्या त्या मग आपल्याला करता येत आहेत. तर माता लक्ष्मीच्या आता तुमच्या इकडे जर काही भागांमध्ये सकाळी पूजा मांडली जाते तर काही भागांमध्ये चार नंतर पूजा मांडली जाते. आता तुमच्या इकडे ज्यावेळेस पूजा मांडली जाते त्यावेळेस तुम्ही मग पूजा मांडू शकता. पण हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही आवर्जून सकाळीच करायचा आहे. ज्यावेळेस तुमची देवपूजा वगैरे होईल त्यावेळेसच हा उपाय करायचा आहे. आता मग त्या अगोदर काय काय करायचं आहे की देवपूजा झाल्यानंतर देवपूजेमध्ये एक आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता दिवा प्रज्वलित करण्यासाठी मग मातीची पंतीच घ्यायची आहे, कारण मातीची पंती माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय आहे. त्यामुळे मग एक मातीची स्वच्छ पंती घ्यायची आहे आणि मग त्या अगोदर थोड्याशा अखंड अक्षदा घ्यायच्या आहेत एका प्लेटमध्ये आणि मग कुंकवाने स्वस्तिक काढून त्या अक्षदा व्हायच्या आहेत आणि मग पंती प्रज्वलित करायची आहे. आणि पंती प्रज्वलित केल्यानंतर त्यामध्ये एक फूल असलेली लवंग टाकायची आहे आणि हिरव्या रंगाची वेलची टाकायची आहे. आता माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय असतात ह्या वस्तू आणि मग नकारात्मकता शोषून घेतात. त्यामुळे मग आजच्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीसाठी जेवढ्या सेवा उपाय किंवा माता लक्ष्मीला ज्या गोष्टी आवडतात त्या करणं सगळ्यात जास्त गरजेचं आहे. आणि मग त्यानंतर काय करायचे आहे, दिव्याची पूजा वगैरे करायचं आहे, फूल वगैरे व्हायचं आहे. आणि मग नंतर काय करायचं आहे, एक वा एका वाटीमध्ये हळद घ्यायची आहे आणि एका वाटीमध्ये मीठ घ्यायचं आहे. तुम्ही छोटी वाटी घेतलात तरी हरकत नाही. आणि मग नंतर काय करायचं आहे, त्या जे दोन वाट्या आहेत त्या वाट्या मग आपल्याला देवपूजेमध्ये मांडायच्या आहेत. आणि मग नंतर मग ती जे हळद आणि वाटी घेत हळद आणि मीठ घेतलं आहे तर ते देव देवापुढेच ठेवायचं आहे. आणि मग नंतर आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. आणि किंवा मग तुम्ही विष्णू सहस्त्रनाम पण म्हणू शकता, कारण भगवान विष्णूंची पण आपल्याकडून सेवा होईल, मंत्र जप होईल. जर तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम म्हणणं शक्य होत नसेल तरी तुम्ही मोबाईलवर लावलात तरी हरकत नाही. आणि माता लक्ष्मीचा महालक्ष्मी अष्टक म्हणायचा आहे आजच्या दिवशी, म्हणजेच की आपल्याकडून माता लक्ष्मीची म्हणा भगवान विष्णूंची पण सेवा होईल आणि आपली जी पण काही इच्छा आहे ती इच्छा मग पूर्ण होईल. आणि मग नंतर काय करायचं आहे, आपली जी पण काही इच्छा आहे ती इच्छा मग माता लक्ष्मीला सांगायची आहे आणि भगवान विष्णूंना सांगायची आहे. जी पण काही इच्छा असेल तुम्ही ज्यासाठी हा उपाय केला आहात त्यासाठी त्याबद्दल मग सांगायचं आहे. आणि मग नंतर काय करायचं आहे, ती हळद मग उचलायची आहे, तिथून थोडा वेळ ठेवायचा आहे पंधरा वीस मिनटं आणि मग तिथून आपल्याला ती हळद उचलायची आहे आणि दरवाजाच्या बाहेर थोडीशी टाकायची आहे. आणि मग नंतर काय करायचं आहे की ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणायचा आहे आणि मग थोडीशी हळद दरवाजाच्या बाहेर टाकायची आहे.
आणि मग थोडंसं मीठ आणि हळद आपल्या हातावरती घ्यायचं आहे आणि दरवाजाबाहेर त्या हळद आणि मिठाचा फुंकर मारायचा आहे. तर यामुळे काय होतं की आपल्या दरवाजाबाहेरील जी पण नकारात्मकता आहे ती नकारात्मकता हळद आणि मीठ यामध्ये शोषून घेण्याचं काम करते. त्यामुळे मग हा दरवाजाच्या बाहेर मग उपाय करायचा आहे. आणि मग त्याचप्रमाणे काय करायचं आहे, आता तुम्ही सायंकाळीच म्हणजे चार नंतर जर पूजा मांडणार असाल माता लक्ष्मीची तर त्यावेळेस मग आपण जे प्रत्येक गुरुवारी स्वस्तिक काढतो हळदीने तर त्यावेळेस मग यामधलीच हळद आपल्याला वापरायची आहे. आणि मग पूजेच्या अगो पूजा मांडण्याच्या अगोदर मग आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. आणि ज्यावेळेस आपण स्वयंपाकघरात म्हणजेच की किचन ओट्याचे तिथे गॅसचे तिथे एक आपण स्वस्तिक काढतो, त्या स्वस्तिक ते स्वस्तिक काढत असताना पण आपल्याला याच हळदीचा आपल्याला वापर करायचा आहे. आणि आपण देवपूजे म्हणजेच की पूजा मांडण्याच्या मांडत असतो त्यावेळेस पण आपण माता लक्ष्मीची पावलं काढतो. तर ती पावलं काढत असताना आपण एका पावलामध्ये हळद आणि एका पावलामध्ये कुंकू भरतो. तर ज्या पावलामध्ये तुम्ही हळद भरणार असाल तर त्या पावलांमध्ये आपण ज्या हळदीचा उपाय केला आहात तर तीच हळद मग त्या पावलांमध्ये मग वापरायची आहे. तर हा उपाय केल्यामुळे काय होतं की आपल्या घरातील ज्या पण काय अडचणी आहेत त्या अडचणी दूर होण्यास मदत होते आणि हळदीमुळं आपला गुरुग्रह बळकट होतो आणि मग आपल्या घरातील नकारात्मकता निघून जाण्यास मदत होते. आणि ज्यावेळेस तुम्ही दरवाजाबाहेर पण रांगोळी काढणार असाल त्यावेळेस पण माता लक्ष्मीची पावलं काढणार असाल तर त्यावेळेस पण तिथे पण आपल्याला ह्याच हळदीचा वापर करायचा आहे. तर हा उपाय केल्यानंतर आपल्या घरातील ज्या पण काही इच्छा असतील त्या इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. तर मग आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः हे लिहायला विसरू नका. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.